हिस्ट्री इतकी महत्वाची का आणि ती समजून कशी घ्यायची, यासाठी एका गोष्टीने सुरू करूयात. जॉन नावाच्या एका शास्त्रज्ञांनी एका मोठ्या कंटेनरमध्ये उंदरांची सोसायटी वसवली. बर, वसवली तर वसवली, या भाईंना रोज चांगलं जेवण. मात्र काही दिवसानंतर यांनी ते जेवण कमी जास्त करायला सुरुवात केली. मग उंदरांनी सुद्धा त्यांचे स्तर बनवायला सुरू केले की एका कोपऱ्यामध्ये फक्त पॉवरफुल उंदरे राहतील, त्यांच्याकडे सगळे रिसोर्सेस असतील, एका बाजूला जे कमी पॉवरफुल आहेत आणि पुअर उंदरं राहतील. असं करत करत हळूहळू त्यातल्या फिमेल्सनी सुद्धा मेल उंदरांना अट्रॅक्ट करून त्यांच्याकडनं फूड किंवा त्यांना लागतील त्या गोष्टी घ्यायला सुरुवात केली. आणि ह्या एक्सपेरिमेंटच्या शेवटी काय होतं, तर ह्या एक्सपेरिमेंटच्या शेवटी पूर्ण सोसायटी भांडण करून संपून जाते. आता हे चार ते पाच वेळा करण्यात आलं आणि प्रत्येक वेळी रिझल्ट हा सेम होता. आणि वेट, तुम्हाला फक्त काहीतरी बडबड करून सोडून देणार नाहीये, तर या व्हिडिओच्या एंडला चॅट जीपीटीचे काही सुंदर प्रॉम्प्ट्स देतो, जेणेकरून तुम्हीही अशा प्रकारे इतिहास प्लस याचा उपयोग तुम्हाला कुठेही कुठल्याही गोष्टीचा अभ्यास करत असाल तर तो सोपा करण्यासाठी होणार आहे. त्यामुळे एंड ऑफ the day फार प्रोडक्टिव्ह रिझल्ट किंवा आउटपुट तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा.